नमस्कार मैत्रिणींनो, प्रेमाच्या रसोई चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला कुरकुरीत असे मसाले शेंगदाणे बनवून दाखवणार आहे, गाडीवर असतात तसे. तर आहे ना, मी आता शेंगदाणे धूळ बीळ असते म्हणून मी पाण्यात टाकले. आता आपण ते असे धुवून काढू. पाण्याने आधी स्वच्छ धुवून घ्यायचे, खवूट बिवट असले ते काढून घ्यायचे. हे बघा, असं थोडंसं लाल पाणी निघतं मग त्याचं. आता आपण हे असं पाणी निथळून देऊ. तर मी ना शेंगदाणे ही मोठी वाटी शेंगदाणे घेतले आणि त्याच वाटीने अर्धी वाटी चणा पीठ घेतले, 2 चमचे तांदळाचं पीठ, एक थोडंसं 1 चमचा कॉर्नफ्लॉवर आणि पाव चमचा बेकिंग पावडर, थोडासा हिंग, आपली बेडगी मिरची आणि लाल तिखट थोडंसं घेतलंय, 1 चमचा, पाव चमचा हळद आणि थोडासा आपला गरम मसाला घेतलाय. तर आपण आता ना हे शेंगदाणे ना निथळायला ठेवलेले त्या बाउलमध्ये घेऊ. आता आपण त्याला अगोदर असं मीठ लावून घेऊ. 1 चमचा मी मीठ लावलंय. त्यानंतर चणा पीठ घ्यायचं, थोडंसं मी 2 चमचे तांदळाचं पीठ घेते. कॉर्नफ्लॉवर घेतलाय मी 1.5 चमचा आणि थोडासा पाव चमचा बेकिंग पावडर घेते मी. पाव चमचा हिंग, 1 चमचा लाल तिखट बेडगी मिरची आणि थोडीशी हळद पाव चमचा आणि आपला गरम मसाला. तर आपण आहे ना आता हे मिक्स करून घेऊ. थोडं थोडं पाणी घ्यायचं, मिक्स करायचं. मी अगोदरच हे आपलं मीठ लावून घेतलेलं आहे. आता वरून पण थोडंसं उरलेलं मीठ मी थोडंसं असं टाकते आणि आपण आता कालवून घेऊ चांगलं. थोडं थोडं पाणी घ्यायचं, जास्त ओलं नाही करायचं. हे बघा, असं आपलं पीठ असं आता पीठ कालून झालंय. आता आपण करायला घेऊ. तेल तापत ठेवलंय. हे बघा, तेल आपलं हे झालंय. आता आपण एखादा टाकून बघू.
तेल आपलं चांगलं चाललंय, टाकलंय, तापलंय. आता आपण सोडू त्यामध्ये आणि बारीक गॅसवर कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. चांगले कुरकुरीत होईपर्यंत तळायचे, म्हणजे आत पण चांगले शेंगदाणे भाजले पाहिजे. अशी खोल कढई घ्यायची, थोडे थोडे तळायचे म्हणजे चांगले कुरकुरीत होतात. जागा असेल तिथं असे सोडायचे. हे बघा, अशा कलर असे झाले ना कुरकुरीत चांगले, तर काढून घ्यायचे. अशा प्रकारे आपण सगळे तळून घेऊ. हे बघा, असं तेलने तळायचं, असे चाळणीत काढायचे. हे बघा, असे चांगले छान आहे बघा कुरकुरीत झाले, साल निघतात. हे बघा, असे खूप छान झाले आणि चवीला पण खूप टेस्टी झाले. अशा प्रकारे आपण मसाले शेंगदाणे तयार केले. तुम्हाला जर आवडले तर लाईक करा, शेअर करा, पूर्ण व्हिडिओ बघा, सबस्क्राईब करा. Bye bye.